sangli, Miraj आणि कुपवाड तिन्ही शहरामध्ये असलेले जे चौक आहेत त्यांच्या सुशोभीकरणाचा निर्णय घेतलेला आहे. खाजगी संस्था, उद्योजक, सेवाभावी संस्था, शैक्षणिक संस्था किंवा काही प्रतिष्ठित व्यक्ती यांना शहराच्या विकासामध्ये जो योगदान द्यायचा आहे त्यांनी पुढे येऊन महापालिकेला सहकार्य करून चौक सुशोभीकरण करण्यामध्ये सहकार्य करावं अशी महापालिकेची त्यामागची धारणा आहे. आणि याच्यासाठी महानगरपालिका आवाहन करते आहे की उद्योजकांनी, सेवाभावी संस्थांनी, शैक्षणिक संस्थांनी महापालिकेला सहकार्य करावं, शहराच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी हा एक उपक्रम महापालिकेने घेतलेला आहे. 27 एकूण असे चौक आहेत जे सुशोभीकरणासाठी महापालिकेने प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी रोटरी क्लब मिरज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मिरज इथं एक विकासाचा प्रस्ताव दिला आहे, तो महापालिकेने मान्य केला, त्यांना परवानगी दिली आहे.